आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी काल सकाळी 7 वाजल्यापासून निवडणूक कर्मचारी, पोलीस बहुउद्देशीय सभागृह येथील परिसरात एकत्रित आले होते. अंतिम प्रशिक्षणानंतर पोलिंग पार्ट्या मतदान केंद्राकडे साहित्य घेऊन रवाना झाल्या. आज भंडारा जिल्ह्यात मतदान प्रक्रिया सुरू आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं साकोली विधानसभा मतदारसंघातील मौजा वलमाझरी इथं आदर्श मतदान केंद्र तयार करण्यात आलं आहे. हे पर्यावरणपूरक असं मतदान केंद्र आहे. या केंद्रात जैवविविधतेचं दर्शन आणि वन्य प्राण्यांविषयी आपुलकी सांगणारे संदेश देण्यात आले आहेत. विविध वन्य प्राण्यांची चित्र साकारण्यात आली आहेत. यात राज्य प्राणी शेकरू, वाघ, बिबट, हरिण, नीलगाय, रानगवा, अस्वल, मासा, सारस, गरुड, गिधाड, रोहित, घुबड, हरियल यांची सुंदर चित्र रेखाटण्यात आली आहेत. मतदान केंद्राच्या प्रवेशद्वारावर गुहा साकारण्यात आली आहे. त्यामुळे हे मतदान केंद्र संपूर्ण राज्यात आकर्षणाचं केंद्र झालं आहे. जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आदर्श आचारसंहिता लागू असून आज मतदान केंद्राच्या 100 मीटर परिसरात भारतीय नागरिक सुरक्षा 2023च्या कलम 163 तरतुदीनुसार जिल्हाधिकारी तथा जिल्हा न्यायदंडाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी निर्बंध लागू केले आहेत. सदर प्रतिबंधात्मक निर्बंध 18 नोव्हेंबर सायंकाळी 6 वाजल्यापासून आज 20 नोव्हेंबर रोजी मतदानाची संपूर्ण प्रक्रिया पार पडेपर्यंत लागू असणार आहेत. या कालावधीत बेकायदेशीर जमाव जमवण्यास आणि सार्वजनिक प्रचारसभा आयोजनास बंदी राहणार असून मतदारांना पुरवण्यात आलेल्या अनौपचारिक ओळख चिठ्ठ्या साध्या पांढऱ्या कागदावर असणं आवश्यक आहे. तसंच त्यावर कोणतेही चिन्ह, उमेदवाराचं नाव किंवा पक्षाचं नाव मुद्रित करण्यावर बंदी असणार आहे. भंडाऱ्यात सर्वत्र दिवाळी उत्साहात साजरी करण्यात आली. दिवाळीतील महत्त्वपूर्ण दिवस म्हणजे बलिप्रतिपदा. शेतकऱ्यांचा बळीराजा या दिवशी पुन्हा आपल्या प्रजेला भेटायला येतो अशी भावना आहे. त्या दिवशी ओबीसी क्रांती मोर्चा भंडारा यांच्या वतीनं इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो असं म्हणत बलिप्रतिपदा हा सण साजरा करण्यात आला. मोहाडी तालुक्यातील जांभुरा पालोरा येथील परतेकी कुटुंबियांकडून दरवर्षी दिवाळीनिमित्त गोवर्धन पूजा आयोजित केली जाते. या दिवशी संपूर्ण गावातील गोधन गुराख्याच्या अंगावरून चालवला जातो. ही परंपरा परतेकी कुटुंबियांकडून 150 वर्षांपासून राबवली जात आहे. या महिन्यात कुटुंबियांची भेट घेत कर्तव्यावर रुजू होण्यासाठी जात असलेल्या आणि सावरी इथं राहणाऱ्या खेमराज नान्हे या 32 वर्षीय जवानाचा अपघातात मृत्यू झाल्याची घटना गौरनगर वडसा इथं घडली. वरठी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई करण्याकरता उपविभागीय पोलीस अधिकारी भंडाराचे पथक पेट्रोलिंग करत असताना अशोक लेलँड कंपनीचा 10 चक्का टिप्पर बीड मार्गे सातोनाकडून शहापूरकडे विनापरवाना अवैध वाळूची वाहतूक करताना सापडल्यानं टिप्पर चालक, मालक आणि क्लीनर यांच्यावर वरठी पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून 20,36,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. फ्रीजमध्ये ठेवलेली भाजी दुसऱ्या दिवशी खाल्ल्यानं कुंभारे नावाच्या एकाच कुटुंबातील 5 जणांना विषबाधा झाल्याची घटना सरांडी येथे घडली होती. ही घटना उघडकीस येताच त्यांना सरांडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं.
संपूर्ण राज्यात आज विधानसभा निवडणुकीकरता मतदान होत असून गोंदिया जिल्ह्यातील 4 विधानसभा क्षेत्राकरता देखील मतदान होणार आहे. यात गोंदिया, तिरोडा या ठिकाणी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ असेल, तर आमगाव विधानसभा आणि अर्जुनी मोरगाव विधानसभा हे 2 विधानसभा क्षेत्र नक्षलग्रस्त भागात मोडत असल्यानं या ठिकाणी मतदानाची वेळ सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंत राहणार आहे. गोंदिया जिल्ह्यात 1285 मतदान केंद्र असून 4 विधानसभा क्षेत्रात 64 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. यात गोंदियात 15 उमेदवार तर तिरोड्यात 21 उमेदवार, आमगाव 9 तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात 19 उमेदवार रिंगणात असून चारही मतदारसंघात 5,71,405 महिला मतदार तर 5,53,685 पुरुष मतदार मतदानाचा हक्क बजावून आपला लोकप्रतिनिधी निवडतील. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी 5724 पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांच्या उपस्थितीत निवडणूक पार पडणार आहे. लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवात सहभागी होऊन मतदान करण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील 1285 मतदान केंद्रांवर काल मतदान साहित्य पोहोचवण्यात आलं आहे. तर गोंदिया जिल्ह्यात 115 मतदान केंद्र ही संवेदनशील केंद्र आहेत. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे आणि वाचक स्वर होता आभाराणी पटवर्धन यांचा.